लोक.
काय सांगाल, शहीद हेमंत करकरे व ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याबाबत जी वाद तयार झाला आहे त्यावर तुमचं काय मत आहे?
नाही नाही याबाबत माझं स्पष्ट मत आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे अतिशय प्रामाणिक आणि निर्भीड असे वकील आहेत. त्यांनी अनेक जे जे फार मोठे भयानक असे खटले होते त्यामध्ये न्याय मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मला आठवते की मी विधी न्याय खात्याचा राज्यमंत्री असताना अनेक लोक यायचे आणि आम्हाला विशेष सरकारी वकील हे उज्ज्वल निकमच पाहिजे असं सांगायचे. आमच्या विधी न्याय विभागाचं मत वेगळं असायचं, तरीसुद्धा मी खास बाब म्हणून अनेक केसेस ह्या उज्ज्वल निकम साहेबांना दिल्या. त्यांनी अतिशय निर्भीडपणानं, प्रामाणिकपणानं ह्या केसेसला न्याय मिळवून देण्याचा पीडितांना प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं या बाबतीतसुद्धा ते काय करतील असं मला स्वतःला वाटत नाही. आता कालच काँग्रेसचे नेते, विरोधी पक्ष नेत्याचे नेते वडेट्टीवार यांनी हे विधान केल्यावर काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथाला यांनी तात्काळ भूमिका आपली घेतली आणि त्यांनी सांगितलं की हे त्यांचं व्यक्तिगत मत आहे, हे काँग्रेस पक्षाचं मत नाही. आणि मलाही वाटतं आहे की उज्ज्वल निकम हे अतिशय कायदेतज्ञ आहेत. लोकसभा आणि विधानसभा हे कायदे मंडळ बनवणाऱ्या सभागृह असतात. यामध्ये लोकसभेमध्ये जे कायदे पारित होतील यामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा फार मोठा उपयोग होईल, त्यांना मार्गदर्शनाचा फार उपयोग होईल. म्हणून उज्ज्वल निकम यांना विजयी करणं हे फार मोठं लोकसभेच्या दृष्टीनं अतिशय चांगलं होईल असं मला वाटतं आहे.
अ, ह्या वेळेला मी माझं दुसरं सेकंड टाइम वोटिंग आहे माझं आणि अ, खूप अभिमान वाटतो की माझं मत माझ्या आजोबांना मी देत आहे आणि विकासासाठी देत आहे. तर हेच बोलून मी आपली
आजोबांच्या प्रचारासाठी तुम्ही अ, सगळीकडे फिरला, काय वातावरण वाटते, काय लोकांच्या मध्ये दिसून आलं तुम्हाला?
हो. अ, सगळीकडे पॉझिटिव्ह हे होतं आजोबांच्या बद्दल. सगळ्यांना त्यांचं काम माहीत आहे आणि त्यांचं भरपूर काम आहे सामाजिक क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात, त्यामुळे सगळीकडे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता, त्यामुळे खूप छान वाटलं.
युवा वर्गाशी तुम्ही कनेक्टेड होता, युवा वर्गाचं काय मत आहे, कशा पद्धतीनं सगळे ते सामोरे जात आहेत निवडणूक?
आता आमच्या स्कूलमधले किंवा माझे जे मी विबग्योर शाळेत होते, तर मग त्या तिथले आमचे सगळे जे फ्रेंड्स होते त्यांना आम्ही भेटलो, फोनवर पण अ, बोललो बऱ्याच जणांशी, तर सगळ्यांचं पॉझिटिव्ह मत होतं महाराजांसाठी.
कोल्हापुरामध्ये.
कोल्हापुरात आज चैतन्याचं वातावरण आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून एक उत्साह निर्माण झालेला आहे आणि तो उत्साह आमच्या घरात सुद्धा दिसला आपल्याला की सगळेजण आम्ही आज एकत्र आलो आणि अ, त्या उत्साहात आम्ही सर्वांनी मतदान केलेले कोल्हापूरच्या विकासासाठी आणि कोल्हापूरच्या प्रगतीसाठी.
खरं तर मतदानाचा टक्का देखील वाढण्यासाठी काय आवाहन करणार, कारण उन्हाचा देखील तडाखा आहे, ज्यामुळे दोन टप्प्यांमध्ये खूप कमी प्रमाणात मतदान झालं होतं. आता तिसऱ्या टप्प्याचं महत्त्वपूर्ण या ठिकाणी मतदान होतं.
नाही, निश्चित अ, उष्णता फार वाढलेली आहे. माझं सर्व जनतेला आव्हान हेच असणार आहे की लवकरच्या लवकर आपण मतदान करून घ्यावं बारा वाजेपर्यंत आणि अ, त्याच्यानंतर चार ते सहा परत गर्दी होऊ शकते. म्हणून माझं सगळ्या जनतेला आव्हान आहे की तुम्ही जास्तीत जास्त आपण लवकर यावं आणि खऱ्या अर्थाने कोल्हापूरकरांनी नेहमीच दाखवून दिलेलं आहे की आम्ही मतदानाचा हक बजावतो आणि सगळ्यात जास्त टक्केवारीसुद्धा आपल्याला कोल्हापूरमध्ये अ, दिसून येईल, कारण का त्यातला उत्साहाचा एक भाग आहे, चैतन्य चैतन्य चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि लोकंसुद्धा मोठ्या संख्येने इथं येऊन मतदान करतील अ- असं मला पूर्ण विश्वास आहे.
दीपक सर बोल. काय विश्वास वाटतो या ठिकाणी या पूर्ण लढतीमध्ये आता?
बाकी काहीच नाही ना, नुसती लाट छत्रपती शाहू महाराजांची, दुसरा विषयच नाही आहे. आणि अ, आणि त्या लाटेतला आम्ही एक सुद्धा एक घटक आहोत.